नमस्कार, आपण पाहत आहोत प्रतिदिन वार्ता, आवाज जनतेचा. संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत असलेला माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांचा बॅनर फाळल्यामुळे प्रहार कार्यकर्ता आक्रमक. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस चांदूर बाजार तालुक्यातील शिरजगाव कसबा हद्दीत येणारे ग्राम सर्फपूर येथील कोणीतरी अज्ञात व्यक्तीने माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांचे बॅनर फाडल्यामुळे प्रहार कार्यकर्ता आक्रमक. प्रतिदिन वार्ता, शिरजगाव प्रतिनिधी मुबिन शेख.
माननीय आम माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या पराजयानंतर आम्ही सरफापूर करोडीवासियांनी त्यांच्या समर्थनार्थ हे बॅनर लावलं होतं. या बॅनरची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर टी व्ही नाईन आणि सर्व अं, चॅनलच्या माध्यमातून पूर्ण जनतेपर्यंत पोहोचली. पूर्ण पेपरवाल्यांनीसुद्धा त्याला वाव दिला. येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून राहिलं. परंतु काल रात्री कोण्या अज्ञात इसमाने हा अनुचित प्रकार अं, केला आणि भाऊच्या अं, बॅनरवर ब्लेडने वार केले. याची तात्काळ पोलीस प्रशासनानं दखल घ्यावी आणि त्या अज्ञात व्यक्तीवर कारवाई करावी, एवढीच आमची मागणी आहे.